नाशिक मालेगाव या महामार्गावर असलेल्या पिंपळगाव टोल नाक्यावर उभ्या असलेल्या टँकर क्रमांक एम एच एकोणावीस सी वाय त्र्याण्णव चाळीस हा टँकर टोल नाक्यावर टोल भरत असताना चाळीसगाव येथून कल्याणच्या दिशेने जात असलेल्या एस टी महामंडळाच्या बसने मागून येऊन जोरदार धडक दिल्याने एस टी बसमध्ये बसलेल्या प्रवाशांना मोठीच दुखापत झाली आहे. प्रवाशांना तात्काळ टोल नाक्यावर असलेल्या रुग्णवाहिकेने उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले असून ही घटना रविवारी दुपारी साडेतीनच्या दरम्यान घडली. पुढील तपासासाठी पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते.